Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. ठाणे येथील श्रीनगर भागातील गंगा विहार या तळ अधिक 4 मजली इमारतीच्या तळमजल्यावरील नित्यानंद लॉन्ड्री दुकानात रविवारी पहाटे आग लागली. आगीमुळे इमारतीमध्ये धूर पसरल्याने सुरक्षेच्या दृष्टीने इमारतीमधील 250 रहिवाशांना अग्निशमन दलाचे जवान आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांनी सुखरूप बाहेर काढले. तसेच तासाभरात ही आग पूर्णपणे संपवली. मदत यंत्रणेच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. ठाणे येथील श्रीनगर भागात गंगा विहार ही तळ अधिक 4 मजली इमारती आहे. या इमारतीच्या तळमजल्यावर नित्यानंद लॉन्ड्री नावाचं दुकान आहे. या दुकानात रविवारी पहाटे 5 वाजता आग लागली. ही माहिती दुकान मालक बहादूर बेनी यांनी देताच वागळे इस्टेट विभाग, अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केलं. आगीमुळे इमारतीत सर्वत्र धूर पसरला होता. गंगा विहार या 4 मजली इमारतीच्या प्रत्येक मजल्यावर 12 सदनिका आहेत. तसेच संपूर्ण इमारतीत एकूण 48 सदनिका आहे. त्यामध्ये अंदाजे 250 रहिवासी राहतात. पहाटेची वेळ असल्याने नागरिक घरात झोपलेले होते. आग लागून इमारतीमध्ये सर्वत्र धूर पसरल्याने सुरक्षेच्या दृष्टीने इमारतीमधील 250 रहिवाशांना अग्निशमन दलाचे जवान आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांनी सुखरूप बाहेर काढलं. आगीत नित्यानंद लॉन्ड्रीमधील इस्त्री, लाकडी कपाट, कपडे, विद्युत वायरिंग, इतर साहित्य जळून नुकसान झालंय. तसेच या गाळ्यामध्ये असलेले 3 व्यावसायिक सिलेंडर सुरक्षिततेच्या कारणास्तव अग्निशमन दलाने ताब्यामध्ये घेतले. आग अग्निशमन दलाच्या जवानांकडून व आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांकडून 6 वाजताच्या सुमारास पूर्णपणे विझवण्यात आली असून परिस्थिती नियंत्रणात आली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.